नमस्कार मंडळी, आज मी इथं एक पेंडी पालकाची स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याचा पालापालाच घेतलेला आहे पालकाचा आणि आता तो काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. कोणतीही पालेभाजी अगोदर चिरायच्या अगोदर काय करायचं, अगोदर धुवून घ्यायची, नंतर चिरायची. धुतल्यानंतर कधीही चिरायची नाही, कारण मग त्याच्यामधले काय होतं, जे विटॅमिन्स असतात ना ते कमी प्रमाणात मिळतात. त्याच्यामुळं कधीही अगोदर पालेभाजी धुवायची, नंतरच ती चिरायची. आता मी इथं काय करणार आहे, पालक आता इथं धुवून घेतलेला आहे, मी तर तसंच शिजायला घालणार आहे, चिरणार नाही आहे. आता इथं आपली स्वच्छ पालक इथं धुवून झालेला आहे आणि आता कढईमध्ये मी शिजण्यासाठी घालते. आता जरी कढई भरलेली असली पालकाच्या भाजीनी तरी ते शिजल्याच्या नंतर भाजी कमी होते हे. आता तुम्हाला माहिती आहे का, पालकामध्ये व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन ए असतं, तसंच iron, calcium, magnesium, potassium, fibre याचंही प्रमाण मुबलक प्रमाणात असतं. आता इथं आपली पालकाची भाजी शिजलेली आहे. आपण आता ही तिला थंड पाण्यात काढून घेऊ. थंड पाणी करण्यासाठी मी काय केले, पाण्यामध्ये काही बर्फाचे क्यूब टाकलेले आहेत आणि त्यामध्ये आता ही शिजलेला पालक आपण घालणार आहोत. सगळा पालक मी ह्याच्यामध्ये घालतीये आणि गरम पालक आहे तो, त्यामुळं कशाने अशा पक्क कशाच्या तरी साह्याने तो पाण्यामध्ये घालायचा आहे. आणि छान आता मी त्या पाण्यामध्ये तो स्वच्छ असंही करून घेते आहे. आता आपला पालक थंड होईपर्यंत मी इथं काय करते, गॅसवर एक तवा मांडून घेतला आहे, काय आपण मसाला करून घेणार आहेत. तर त्यामध्ये एक मोठा उभा चिरून घेतलेला मी कांदा घेतला आहे. तो कांदा काय करायचा आहे, छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे आणि कांदा छान परतत आल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, मी इथं 2 मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतले होते, उभे उभे चिरून घेतलेले आहेत, ते घालायचेत कांद्यामध्येच आणि तेही कांद्याबरोबर परतून घ्यायचेत. नंतर त्यामध्ये काजू घालायचेत, 7-8-10 काजू मी घेतलेले आहेत ते घातलेत. नंतर लसणाच्या पाकळ्या आहेत त्या पण 7-8-10 लसणाच्या पाकळ्या पण घातल्यात त्याच्यामध्ये. आता हे सर्व जिन्नस काय करायचे, छान तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचेत, म्हणजे चांगला टोमॅटो आणि कांदा मऊ होईपर्यंत हे परतून घ्यायचे त्या तव्यामध्येच. तसंच काजू आणि लसूणही त्यामध्ये छान असे परतले गेले पाहिजेत. आता आपलं हे सर्व मसाला इथं छान असा परतला गेलेला आहे. आपण थोडासा बाजूला ठेवून देऊ थंड होण्यासाठी, तोवर आपण बाकीची प्रोसेस करून घेऊया. आता मी पहिल्यांदा काय केलं, इथं आपण जो पालक थंड पाण्यात घातला होता की नाही, तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण ह्या मिक्सरला फिरवून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊ.
आता आपली किती छान अशी हिरवीगार अशी पेस्ट तयार झालेली आहे. एकदम छान असं कलर आलं आहे, कलर आहे त्याचा एकदम हिरवागार असा. आता इकडं काय केलं मी तोपर्यंत कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता ते तेलामध्ये पहिल्यांदा आपण काय करूया, पनीर परतून घेऊ. आता पनीर परतून घ्यायचं आहे तेलामध्ये छान असं. आणि पनीर परतताना कधीही तेल जास्त तापलेलं असलं पाहिजे, म्हणजे नाही मग पनीर त्यामध्ये विरघळत नाही. कमी तेल तापलेलं असलं ना पनीर विरघळलं जातं, त्यामुळं जास्त कडक तेलामध्येच कधीही पनीर असं तळून घ्यायचे. आता आपलं इथं पनीर परतून झालेलं आहे किंवा तळून झालेलं आहे, आपण काढून घेऊयात. आता काय करू आपण इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस जे आपण तव्यावर परतून घेतले होते की नाही, कांदा, टोमॅटो, लसूण आणि काजू, तर ते बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इकडं आपण ज्या तेलामध्ये पनीर परतून घेतलं होतं की नाही त्याच तेलामध्ये काय करायचं, फोडणी करायची आहे. आता त्यामध्ये पहिल्यांदा जिरं घातलं आहे. जिरं घातल्याच्या नंतर 2 तमालपत्र, दालचिनीचे 2 तुकडे, 2 लवंगा, 2 मिरे घातलेले आहेत मी. हे खडे मसाले घालून घ्यायचे. आणि नंतर त्याच तेलामध्ये छान आपण जो वाटण तयार करून घेतलं होतं का नाही, कांदा, टोमॅटो, काजू आणि लसणाचं, ते घालायचे आणि ते छान त्या तेलामध्ये परतून घ्यायचे. वाटण छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये असे पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर घालायची आहे. आणि हे सर्व जिन्नस त्या वाटणामध्ये परतून घ्यायचे. ते मसाले सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे. तर छान त्यांना असा रंग आला पाहिजे असे. आता मसाले इथं छान परतून झालेले आहेत. आपण त्यामध्ये जे वाटून घेतलेला पालक होता का नाही, पालकाची जी प्युरी तयार करून आपण घेतली होती ती घालून घेऊयात. आता पालक छान मिक्स करून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये. मसाले आणि पालक एकदम एक जीव असं झाला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पालकाची तर छान असे त्यामध्ये काय झालं, मीठ टाकायचं राहिलं होतं की नाही, आता मीठ टाकून घेऊयात. आता मीठ टाकलं आहे आपण. आता इथं छान अशी ती प्युरीला अशी उकळी फुटायला लागली आहे. आपण त्यामध्ये हे करू, पनीरचे तुकडे घालून घेऊयात आणि ते छान मिक्स करू.
आता आपलं इथं palak panir तयार आहे. आता त्यामध्ये आपण काय करू, थोडीशी क्रीम टाकू. आता मी इथं काय केलेलं आहे, आपली ताजी दुधावरची साय आहे ना ती छान फेटून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे. किती छान रंग आला आहे आपल्या पालक पनीरला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा तडका घालून घेऊ. त्याच्यासाठी मी इथं काय केलं आहे, थोडंसं बटर घेतलं आहे तडका पॅनमध्ये आणि त्यामध्ये तेल घातले. बटरवर तेल घालायचे आणि छान त्यामध्ये काय करायचं, पुन्हा असं ठेचून घेतलेलं लसूण घालायचं आहे, जो मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतला होता. नंतर त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत आणि नंतर इथं कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, की जेणेकरून आपल्याला काय होईल, त्या तडक्याला छान असा रंग येतो. तसंच आपल्या palak पनीरलासुद्धा छान असा रंग येतो. आपण आता ह्या तडका पालक पनीरच्या भाजीवर टाकून घेऊयात. आपलं palak panir इथं रेडी आहे खाण्यासाठी. अशा पद्धतीने palak panir तुम्ही बी करून पहा. काय होतं, पालकाच्या भाजीमुळं डायजेशनसुद्धा सुधारतं बरं का, हे मला सांगायचं राहिलंच होतं. अशा पद्धतीने palak panir तुम्हीही करून पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.